नमस्कार, मी प्राजक्ता माळी. मी तुम्हा सगळ्यांना भेटायला येते 26 जानेवारी 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता तुमच्या माणगावमध्ये महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम घेऊन. तेव्हा तुमच्या कुटुंबासह धमाल मजा मस्ती करण्यासाठी तुम्ही पण जरूर या 26 जानेवारी संध्याकाळी 6 वाजता माणगाव येथे. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी लक्ष्मण सदाशिव दळवी, संस्थापक अध्यक्ष, माणगाव व्यापारी असोसिएशन. आपल्या माणगावमध्ये महाराष्ट्राची हास्य जत्रा हा भव्य कार्यक्रमाचं आयोजन 26 जानेवारी रोजी करण्यात आलेलं आहे. सर्व माणगावकरांना मी आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि या कार्यक्रमाकरता माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका दादूस अरुण कदम. तर बाळांनो, 26 जानेवारी 2024 रोजी मी माणगावात येतोय MHJ live महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाच्या माध्यमातून. तुम्ही या, जाम धमाल मस्ती करूया.